Audio Jungle.
दिवंगत आमदार विनायक निम्हण यांच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्त सोमेश्वर फाउंडेशनतर्फे पालकांची आर्थिक परिस्थिती बेताची असणाऱ्या गुणवंत व गरजू विद्यार्थ्यांना विनायकी या विनायक निम्हण गौरव शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येणार आहेत. पुणे शहरातील विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ घेता येणार असून याची नोंदणी W W dot Sunny Nimhan dot com या संकेतस्थळावर पंधरा ऑक्टोबरपर्यंत करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. संकेतस्थळावर नोंदणी झालेल्या विद्यार्थ्यांची अठरा, एकोणीस, वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सोमेश्वर फाउंडेशन कार्यालय, चारशे अठ्ठेचाळीस गोपी भवन, शैलजा हॉटेल लेन, शिवाजीनगर येथे प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना सव्वीस ऑक्टोबरला बालगंधर्व रंगमंदिर, जंगली महाराज रोड येथे मान्यवरांच्या उपस्थितीत शिष्यवृत्तीचे वाटप केले जाईल, अशी माहिती सनी निम्हण यांनी पत्रकार परिषदेत दिली. मागील वर्षी या गौरव शिष्यवृत्तीद्वारे तीनशे अडुसष्ट गरजू व प्रतिभावान विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान केली होती. यावर्षी देखील अशा गरजू व प्रतिभावान विद्यार्थ्यांना संधी देत आहोत. इयत्ता पाचवी व आठवीमध्ये शिष्यवृत्ती परीक्षेत बसलेल्या आणि काहीच गुण कमी पडल्यामुळे शिष्यवृत्ती न मिळालेल्या विद्यार्थ्यांना उमेद न सोडता प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक व्हावे यासाठी प्रोत्साहनपर शिष्यवृत्ती देण्यात येते. डिप्लोमा, I T I तसेच arts, science, commerce, medical, engineering, architecture, कृषी, फार्मसी, मॅनेजमेंट, लॉ, जर्नलिझम इत्यादी शाखातील पदवी अभ्यासक्रमाला प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी आर्थिक निकष, नियम व अटीची पूर्तता करून गौरव शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. माणसाला उत्तम आरोग्य आणि शिक्षण मिळाले तर कोणत्याही संकटावर पाय रोवून उभं राहण्याची ताकद त्याच्यामध्ये निर्माण होते, असा विचार मांडणारे दिवंगत आमदार विनायक निम्हण यांनी आरोग्य आणि शिक्षणाला विशेष महत्त्व दिले. सोमेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून कला, क्रीडा, साहित्य, शैक्षणिक असे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. गेल्या पंचवीस वर्षापासून सातत्याने दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेची तयारीविषयक व्याख्यानमाला, गुणवंत विद्यार्थी गौरव समारंभ तसेच करिअर मार्गदर्शन असे उपक्रम आयोजित करण्यात येतात. दरवर्षी नियमितपणे गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटपही करण्यात येते. एकोणीसशे नव्याण्णवपासून नो डोनेशन नो डिपॉझिट तत्वावर Sahyadri international school junior college Kothrud Pashan ही संस्था उभी करून अनेक विद्यार्थी घडवले. यासह त्यांनी सामाजिक कार्य व्यापक स्वरूपात करण्यासाठी सोमेश्वर फाउंडेशनची स्थापना केल्याचं सनी निम्हण यांनी सांगितलं.
ह्यामध्ये जे अर्ज येतील, अर्ज घ्यायची शेवटची तारीख ही पंधरा ऑक्टोबर आहे. जे अर्ज आपल्याकडे येतील, ऑनलाईन पद्धतीने जे काय अर्ज आपल्याकडे येतील, त्यांना आपण अठरा, एकोणीस, वीस ऑक्टोबर रोजी शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या तीन दिवसामध्ये आपण त्यांचे वन टू वन इंटरव्ह्यूज घेणार आहोत. जे आमचे पॅनल आहेत त्या पॅनलमधून त्यांचा इंटरव्ह्यू घेतला जाईल, काय आहेत जे मार्क्स, त्याचे पेपर्सची खातरजमा वगैरे केली जाईल. आणि त्यानंतर सव्वीस तारखेला हा जो गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा आणि शिष्यवृत्ती प्रदान समारंभ जो आहे तो सव्वीस तारखेला सायंकाळी पाच वाजता बालगंधर्व रंगमंदिर येथे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न होईल. आणि ह्यामध्ये पाचवी आणि आठवीमध्ये जी स्कॉलरशिप परीक्षा असते, त्या स्कॉलरशिप परीक्षामध्ये ज्यांनी भाग घेतला आणि काही मोजक्याच मार्कनी त्यांचे स्कॉलरशिप हुकली, दोन मार्कांनी, पाच मार्कांनी, दहा मार्कांनी त्यांची स्कॉलरशिप हुकलेली आहे, तर ते नाउमेद होऊ नये, त्यांना थोडंसं प्रोत्साहनपर एक उत्साह वाढावा, तो राहावा, त्या अनुषंगाने आपण त्यांना प्रोत्साहनपर त्यांना देखील आपण ह्या स्कॉलरशिपमध्ये पाचवी आणि आठवीमध्ये ज्यांचे थोडक्यात गुणवंत त्याच्यामध्ये यायचा मार्क्स ज्यांना थोडेसे कमी पडलेले आहेत त्यांना देखील आपण प्रोत्साहनपर असं आपण एक शिष्यवृत्ती आपण त्यांना देखील प्रदान करणार आहोत.